माझ्या लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. छोटंसं व्हिडिओ बनविणार आहोत तुमच्यासाठी. जो फेब्रुवारीचा महिना हप्ता तुमचा अडकलेला होता तो आता येणार आहे. विरोधकांनी सरकारच्या मागे की लाडक्या बहिणीचे हप्ते टाका, लाडक्या बहिणीचे हप्ते टाका, विरोधक खूप जागे झाले होते. म्हणून आता कुठेतरी सरकार 8 मार्चला, जे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने 8 मार्चला आपला हप्ता टाकणार आहेत. काही न्यूजमध्ये की फेब्रुवारी आणि मार्चचा महिना दोन्ही महिन्याचे हप्ते टाकणार आहेत म्हणून, तर ही बातमी सर्व खोटी आहेत. खुद तटकरे मॅडमनी सांगितलेली आहेत की फेब्रुवारीचाच महिना येणार, मार्चचा महिना त्या मार्च महिन्याचा हप्त्या त्यानंतर येणार आहेत. पण ते बोलत आहेत आणि तिच्या खालीसुद्धा लिहिलेले आहेत काही न्यूजवाल्यांनी की दोन्ही महिन्याचे हप्ते येणार म्हणून. हा संभ्रम पसरवित आहेत. तर 2 महिन्याचे नाहीत, एकच महिन्याचे पैसे येणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचे एका महिन्याचे पैसे येणार आहेत आणि ती आता कुठेतरी आनंदाची बातमी आहे. कुठेतरी गोरगरिबांचे घर संसार चालणार आहेत. पण सरकार आटोक्यात प्रयत्न करीत आहेत की लाडक्या बहिणीचे हप्ते कसे टाळायचे, कसं त्यांना कमी करायचे, कसं त्यांना डावलायचे, हे प्रयत्न सरकारच्या माध्यमातून खूप सुरू आहेत, जोरात सुरू आहेत. येणाऱ्या काळात अजूनही आता खूप काही कमी होणार आहेत लाडक्या बहिणी आणि येणाऱ्या काळात अजूनही खूप काही कमी होणार आहेत. कारण 2100 रुपये हप्ता देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि मार्चच्या नंतर एप्रिल महिन्यानंतर 2100 रुपये टाकावं लागणार आहेत त्यांना, त्यांनी आश्वासन दिलं आहे. म्हणून अजूनही ते कट करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आपण काय सांगता याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आता फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता 8 मार्चला टाकणार आहेत सरकार, ही लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.